नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या वर्षी पाणी आता आलेलं आहे. जुलै संपला आज साधारण, उद्यापासून ऑगस्ट चालू होईल आणि एवढं पाणी आलेलं आहे. तसं म्हटलं तर पाणी काय जास्त नाही, पण 21 नंतर पाणी एवढंसुद्धा आलं नव्हतं. 21ला मोठा पूर आलेला, त्याच्यानंतर 22ला नाही, 23ला पाणी नाही. त्यामुळं हे एवढं आलेलं पाणीसुद्धा बघायला माणसांची गर्दी झाली होती. मागच्या वर्षी पाऊस पडला नव्हता काय जास्त, यावर्षी पाऊस चांगला पडल्यामुळे आता हा पूर असा आला आहे.
टाकतात बरेच जण.
आणि याच्यापेक्षा मोठा पूर येईल अजून चांगला पाऊस झाला तर, आणि याच्यापेक्षा मोठा पूर येईल असे आम्हाला वाटते, कारण भरलेला आहे.
कुठं टाकतात त्या कोपऱ्यावर इकडे येतात. गेला मग गेला ते.
अरे काय कसल कडेल जातो रे, बघू बस की आता तिथं. ये. आपण आजारी होतो आणि अशक्तपणा आलेला आहे. बायको म्हणत होती आजही बाहेर जाऊ नको, पण म्हणलं नाही, आज जाणार, आता बास झालं. चालताना पण थोडीशी अशक्तता जाणवते मला. दाढी जरा जास्तच वाटायला लागली, कमी केली पाहिजे. असं जरा नदीला पाणी बघितलं की जरा बरं वाटतं, नाही तर हाय आपली नदी एवढीशी गटरसारखी. तिथं टाकतात एवढी तिथं.
इथं ते लागत नाही त्यांना.
काय करतात तसंच झालं.
मधनंच थोडं फास्ट, कधी स्लो असं टाकलेलं आहे. एकंदरीत एवढं पाणी आहे, अगदी खूप आहे असं नाही, पण मागच्या वर्षी काहीच नव्हतं त्याच्यापेक्षा बरं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.